आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी मंदिरात चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास ठोकल्या बेड्या. चार मंदिरात चोरी केलेल्या चोरीचे दागिने केले हस्तगत. 1.5 लाख रुपयांचा दागिने मुद्देमाल हस्तगत. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून ओतूर, आळेफाटा, मंचर, पारगाव इत्यादी परिसरातील मंदिरामध्ये चोरी होण्याचे प्रमाण वाढले होते. या अनुषंगाने पुणे जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी आदेश दिले होते. त्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश चिळीमकर साहेब यांनी पथक बनवले व त्यांना आरोपींना मुसक्या आवळण्याच्या सूचना केल्या होत्या. 29 एप्रिल रोजी आळेफाटा हद्दीत घडलेल्या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना आळेफाटा, मंचर व पारगाव या परिसरामध्ये तपासलेल्या फुटेजमध्ये चोरी करणारा आरोपी हा एकाच वर्णनाचा दिसून आला. तसेच तो चोरी करताना ओळख पटू नये म्हणून कपड्यांवर कपडे घातले आहे. आळेफाटा पोलिसांनी व स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी गुप्त माहिती, गुप्त बातमीदारामार्फत सदर संशयितांची ओळख पटवण्यास सुरुवात केली. त्याची माहिती अशी मिळाली की सदर संतोष एकनाथ बर्डे, वय 50 वर्ष, हा संगमनेर तालुक्यातील अकलापूर या गावाचा असून तो फिरस्ता आहे. तो मिळेल त्या ठिकाणी मोलमजुरी करतो व चोऱ्या करतो, अशा स्वरूपाची माहिती मिळाली. सदर आरोपी हा आळेफाटा परिसरात येण्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. पोलिसांनी त्याला पकडले असता त्याने त्याचे नाव संतोष एकनाथ बर्डे, राहणार अकलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर असे सांगितले. सदर आरोपीकडून पोलिसांनी 2.5 ग्राम सोने व 1 किलोग्राम चांदीचा मुद्देमाल हस्तगत केला. त्याची किंमत सुमारे 1.5 लाख रुपये आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधीक्षक जुन्नर रवींद्र चौधर व उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, LCBचे दीपक साबळे, अक्षय नवले, संदीप वारे, राजू मोमीन, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर इत्यादी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे. तर पुढील तपास आळेफाटा पोलीस स्टेशन करीत आहेत. आळेफाटाहून तेज तुफान न्यूजसाठी मुख्य संपादक अयुब शेख, आळेफाटा, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.